नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर M B A C E T दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनसाठी तयारी करत असाल तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर सारे प्रश्न असतात, त्यालाच आपण फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स म्हणतो, एफ ए क्यूज ज्याला आपण म्हणतो. जसं की एक्झामची डेट काय आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे, परीक्षा कशी घेतली जाते, आपल्याला परीक्षा द्यायची असेल तर त्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, आपली परीक्षा देण्यासाठी पात्रता आहे का, एलिजिबिलिटी आहे का, किंवा या व्यतिरिक्त आणखीन सारे प्रश्न असतात जे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. त्या प्रश्नावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचा आहे. त्या व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही M B A C E T देऊ इच्छित असाल तर आपल्याकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, ज्यामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस कव्हर करून घेतला जाईल, प्रॅक्टिकल, थिअरेटिकल सर्व प्रश्न, सर्व टॉपिक्स तुमचे कव्हर करून घेतले जातील. टॉपिक वाईज एम सी क्यूज तुम्हाला मिळतील, full syllabus notes, mock test practice तुमची घेतली जाणार आहे, एम सी क्यू सिरीजचं पी डी एफ देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि लगेचच प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे, कोर्स जॉईन करायचा आहे, किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप डाउनलोड करा, ॲपच्या थ्रूसुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर सेशनला आता सुरू करूया आपण. बघा, M B A C E T जर तुम्ही देणार असाल तर सर्वात आधी तुम्हाला माहिती पाहिजे एक्झामची डेट कधी आहे, राईट. सो आता ऑफिशियल डेट तर आणखीन आलेली नाहीये, सीईटी सेलने कुठलीही डेट आणखीन दिलेली नाहीये, है ना. M B A C E टीची ऑफिशियल एक्झाम डेट जी आहे ते Maharashtra State Common Entrance Test Cell जी आहे, ठीक आहे, मी ते लिहितो महाराष्ट्र सीईटी सेल जे आहे ही जाहिरात तुमची जी आहे ते जा जाहीर करतं, वेबसाईटवरती टाकतं, परंतु यावर्षी आणखीन तारीख आलेली नाहीये, दोन हजार सव्वीसची तारीख आणखीन आलेली नाहीये. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ऑफिशियल जी वेबसाईट आहे है ना, त्यावरती नेहमी तुम्हाला बघत राहावं लागेल, ऑफिशियल वेबसाईट सारखं चेक करत राहावं लागेल, तेव्हाच तुम्हाला एक्झाम डेट काय आहे ते कळणार आहे. पुढचा प्रश्न आहे परीक्षा कशी घेतली जाते, है ना. M B A C E T जी आहे ही ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, त्याला आपण सी बी टी म्हणतो. काय म्हणतो? C B T, computer based testing, ठीक आहे, त्यालाच आपण म्हणतो सी बी टी, ज्यामध्ये quantitative aptitude, logical reasoning, data interpretation, verbal ability यासारखे प्रश्न असतात. यावरती सिलेबस जो आहे तो आपण त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की आपला सिलेबस काय आहे आणि आपल्याला कशा गोष्टींची किंवा कोणत्या गोष्टींची, कोणत्या चॅप्टरची तयारी करायची आहे. ठीक आहे, पुढे आहे तुमचा एक्झाम पॅटर्न कसा आहे, राईट. बघा, एक्झाम पॅटर्नवरती सुद्धा मी सेशन घेतलेला आहे. यामध्ये एकशे पन्नास मिनिट तुम्हाला दिले जातात, किती? एकशे पन्नास मिनिटाची ही एक्झाम असते. टोटल दोनशे क्वेश्चन्स असतात. किती? दोनशे क्वेश्चन्स असतात, है ना. प्रत्येक राईट आन्सरला तुम्हाला किती मार्क्स आहेत? वन मार्क, एक मार्क आहे. कशासाठी? ईच राईट आन्सर, प्रत्येक राईट आन्सरला तुम्हाला एक मार्क मिळणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग जी आहे नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही. आलं लक्षात? यामध्ये बघायलाच गेलं तर तीन सेक्शन्स असतात. ठीक आहे. पहिला जो सेक्शन आहे तुमचा तो आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा, दुसरा जो सेक्शन आहे तुमचा तो आहे लॉजिकल रिझनिंग आणि तुमचा डी आय डेटा इंटरप्रिटेशन, आणि तिसरा जो सेक्शन आहे तुमचा तो आहे वर्बल ॲबिलिटी. ठीक आहे. याचा डिटेलमध्ये सिलेबस मी तुम्हाला दिलेला आहे, त्यावरती व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो व्हिडिओ जो आहे यूट्यूबवरती अवेलेबल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे तुमचा रजिस्ट्रेशन कसं करावं. ठीक आहे, तर ते आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन करावं लागतं. ऑफिशियल वेबसाईटवरती म्हणजे सीईटी सेलच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे, है ना. तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, अनिवार्य आहे. ठीक आहे. त्यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल्स, अकॅडमिक डिटेल्स, तुमचे डॉक्युमेंट्स हे सर्व अपलोड करावे लागतात. रजिस्ट्रेशन फीस तुम्हाला ऑनलाईन पे करावी लागते, भरावी लागते. त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, राईट. त्यानंतर तुमचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे तुम्ही त्या एक्झामिनेशनसाठी एलिजिबल आहात का. ग्रॅज्युएशन एकतर तुमचं कंपल्सरी पाहिजे, है ना, ग्रॅज्युएशन पाहिजे. आणि तुम्ही ॲपिअरिंग असाल ग्रॅज्युएशन म्हणजे, ॲपिअरिंग म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन करत असाल तरीही चालेल, म्हणजे फर्स्ट इयर कंप्लीट पाहिजे, है ना, त्यासाठी, किंवा फायनल इयर स्टुडंट असाल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे. त्यासाठी मिनिमम पर्सेंटेज वगैरे हे जे असतात ते रिक्वायरमेंट्स असतात, है ना, that is depend on the institute, इन्स्टिट्यूटवरती ते डिपेंड आहे. आलं लक्षात? त्यानंतर M B A C E टीचा कट ऑफ कसा लागतो. बघा, याचा कट ऑफ जो आहे, तुम्ही एक्झामिनेशन दिली है ना, तुमचे मार्क्स आले. आता ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या प्रत्येक कॉलेजचं कट ऑफ लागतो. त्या कट ऑफचं जे डिसिजन आहे किंवा कट ऑफ कसा लागतो, कसा ठरतो, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तुमची एक्झामची डिफिकल्टी लेवल. ठीक आहे, डिफिकल्टी लेवल. त्यानंतर तुमचे अवेलेबल सीट्स, अवेलेबल सीट्स किती आहेत, है ना. आणि तिसरा म्हणजे तुमचा प्रिव्हियस ट्रेंड एक्झामचा कसा होता. मग प्रत्येक कॉलेजचं आणि प्रत्येक कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो वेगळा लागतो. आलं लक्षात? त्या कट ऑफनुसार, त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला ॲडमिशन कॉलेजमध्ये मिळत असतं. आलं लक्षात? सो हे आहे तुमचे महत्त्वाचे प्रश्न जे तुम्हाला माहिती पाहिजेत. सीईटी जर तुम्ही देणार असाल तर या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे, तेव्हा तुम्ही एक्झाम व्यवस्थितपणे देऊ शकता. आणखीन सारे प्रश्न आहेत जसे की आपण क्वालिफाय जर एक्झामिनेशनमध्ये झालो तर आपली स्कोरची व्हॅलिडिटी किती दिवसाची असू शकते, है ना. आपण एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर जे कॅप राऊंड असतो त्याला आपण counselling process म्हणतो, है ना. मग counselling process कसा चालतो, बरोबर आहे. त्यानंतर प्रिपरेशन आपल्याला कसं करायचं आहे, त्यासाठी रिसोर्सेस कोणते चांगले आहेत, बरोबर. त्यानंतर आपल्याला तयारीसाठी किती वेळ लागतो, या सर्व गोष्टींचं, या सर्व प्रश्नांचं उत्तर मी नेक्स्ट सेशनमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट सेशन बघावं लागेल. Stay tune. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर कोणत्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. नेक्स्ट सेशनमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. ठीक आहे. Thank you so much. Have a great day. See you in the next session.